नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. उपवासाचे दिवस आहे आणि साबुदाणा पण खाऊ खाऊ कंटाळा येतो, तर आज ना आपण वरईचा भात कसा बनवायचा हे बघणार आहोत. आणि हा वरईचा भात ना खूप छान होतो, घशात अजिबात फसल्यासारखा होत नाही. बऱ्याचदा काय होतं, आपण वरईचा भात बनवतो, पाणी थोडंसं कमी झालं की घशामध्ये फसल्यासारखा लागतो. तर त्यासाठी ना एक छोटीशी ट्रिक आहे, हे केले ना भात एकदम मस्त तयार होतो आणि पाण्याचे योग्य प्रमाण दिले. तर त्यासाठी इथं मी दीड फुलपात्र वरई ना अशी आपल्याला हलकीशी आधी भाजून घ्यायची. आता भाजून झाले की पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतरच ते आपल्याला धुवून घ्यायची. हे बघा, आता मस्त अशी वरई भाजून झाली. खूप जास्त भाजायचं नाही, पण थोडंसं पांढरट पांढरट व्हायला लागली काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि आपल्याला ना असं चाळणीमध्ये धुवून घ्यायची वरई आणि निथळायला ठेवायची. तर इथं मी दीड फुलपात्रासाठी इथं मी तीन फुलपात्र पाणी घातलं यामध्ये, तीन फुलपात्र आणि थोडंसं अर्ध फुलपात्र म्हणजे साडेतीन फुलपात्र असं पाणी घातलं. आणि आता ना कढाईमध्ये तूप घालायचं एक चमचा. यामध्ये ना आपल्याला खुडलेल्या मिरच्या आणि शेंगदाणे घालायचे. हवं तर तुम्ही यामध्ये बटाटाही घालू शकता किंवा मग अशीच जरी बनवली तरी छान लागते. जर बटाटा नसेल खायचा तर मग नुसते खुडलेल्या मिरच्या चार ते पाच आणि शेंगदाणे घालायचे आणि ही धुवून घेतलेली वरई यामध्ये घालायची. आता ना हे ना आपल्याला असं तुपामध्ये हे वरई चांगली अशी परतून घ्यायची आणि यामध्ये गरम पाणी घालायचं. आता ना एक टीप नेहमी लक्षात ठेवायची, वरईमध्ये आपण जेव्हा पाणी घालतो ना, पाणी ना कडकडीत गरमच हवे, नाहीतर मग त्याचा लगदा होतो. आणि आता याच्यावरती ना आपण यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. यावरतून आता झाकण ठेवायचं, एकदा हलवून घेऊ आणि झाकण ठेवायचं. तीन ते चार मिनटामध्ये हा मस्त असा भात वरईचा तयार होतो. हे बघा, आता आपला भात पूर्णपणे तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. खूप अशी चिकटही झालेली नाही आणि खूप अशी कोरडीही झालेली नाही, एकदम बरोबर प्रमाणात पाणी यामध्ये घातलं आहे, त्यामुळे मस्त अशी वरईचा भात तयार झाला आहे, म्हणजेच भगरचा भात तयार झाला. आता ना परत मी एक मिनिट याच्यावर झाकण ठेवते आणि ह्या वाफेमध्येच याला थोडंसं होऊ देते, म्हणजे एकदम मस्त मऊ आपला भगरचा भात तयार होईल.
आता यावरतून झाकण ठेवते आणि लगेच सर्व करायला घेते. तर या वरईच्या भातासोबत तुम्ही शेंगदाण्याची आमटी बनवू शकता किंवा मग असाच ही छान लागतो. जर सोबत साबुदाण्याची चकल्या पापड असेल ना तर मग आमटीची इतकी काही गरज वाटत नाही, कारण यामध्ये आपण थोडंसं तिखट घातले. अशीच वरईची खिचडी छान लागते खाण्यासाठी. आता हे बघा मस्त आपली वरईचा भात तयार झाला. मी तुम्हाला हाताने फोडून दाखवते. खूप असं चिकटही झाला नाही आणि खूप मोकळा मोकळाही झाला नाही. खाता वेळेस अजिबात घशामध्ये फसल्यासारखा वाटत नाही. तर या ट्रिकने तुम्ही मस्त असा वरईचा भात बनवून बघा आणि आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू असे मस्त छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.